जुनीपेन्शन कागदपत्रे पडताळणी एक फार्स, प्रदीपमहल्ले. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभागाने सतरा ऑक्टोबरला एक पत्र काढलं असून नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली येथील शिक्षणाधिकारी आणि जिल्हा वेतन पथक अधीक्षक यांना आदेशित केले आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या खाजगी शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात त्यांच्या मूळ कागदपत्रांची स्क्रुटनी करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक कार्यवाही करणार आहेत. सत्तावीस ऑक्टोबरला नागपूर, वर्धा, अठ्ठावीसला भंडारा, चंद्रपूर आणि एकोणतीसला गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. खरं पाहता ही कार्यवाही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी होणे अपेक्षित होते, पण नागपूर विभागीय उपसंचालक यांना उशिरा जाग आलेली दिसत आहे. त्यामुळे नागपूर विभागात उशिरा पडताळणी केली जात आहे. देर से सही लेकिन दुरुस्त हो हा एक आशावाद पेन्शनग्रस्त शिक्षक कर्मचारी करीत आहेत. नेमकं हे प्रकरण काय आणि याचे आउटपुट काय होणार हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. राज्यातील खाजगी शाळांमधील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या खाजगी शाळातील शिक्षक कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ याचिका क्रमांक तेवीस पंचवीस ऑब्लिक वीस चौदाचा निर्णय दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आला. या निर्णयाच्या अनुषंगाने उच्च न्यायालयाने शिक्षण उपसंचालकांना आदेशित केले होते की संबंधित शिक्षक कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी पात्र आहेत काय या संदर्भात पडताळणी करून तीस सप्टेंबरपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ही पडताळणी नागपूर विभागात केली जात आहे. ही पडताळणी होत असल्याने अनेक पेन्शनग्रस्त बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, पण हा आनंद दीर्घकाळ टिकणारा नाही. या पडताळणी संदर्भात मत व्यक्त करताना सर्वोच्च न्यायालयामध्ये पेन्शनचा लढा देणारे याचिकाकर्ते श्री प्रदीपमहल्ले सर म्हणाले की पडताळणी प्रक्रिया केवळ एक फार्स आहे, यामुळे आपल्या हातात विशेष काही लागणार नाही. कारण सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयाच्या विरोधात राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला आव्हान दिले आहे. यावरून राज्य सरकार एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या राज्यातील सव्वीस हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मनस्थितीत नाही हे स्पष्ट होत आहे. तसेच शासनाने पडताळणीचे आदेश दिलेले नाहीत, ते उच्च न्यायालयाने दिलेले आहेत, हे पेन्शनग्रस्त बांधवांनी लक्षात घेणं आवश्यक आहे.
यापूर्वीच तीस एप्रिल दोन हजार एकोणीसला मुंबई लार्जर बेंचने जुनी पेन्शन संदर्भात कर्मचाऱ्यांच्या विरोधात निर्णय दिला आहे. त्यामुळे या निर्णयाला अर्थ उरत नाही, कारण उच्च न्यायालयाच्या लार्जर बेंचचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या समतुल्य मानला जातो. तसेच दोन हजार एकवीसपासून आतापर्यंत राज्यातील तीन खंडपीठाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने चौदा निर्णय दिले आहेत, पण अजूनपर्यंत कोणालाही जुनी पेन्शन योजना लागू झाली नाही आणि राज्य सरकारने त्या संदर्भात आदेशित देखील केले नाही. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा जो उच्च न्यायालयाचा निर्णय आहे त्या निर्णयात देखील उल्लेख आहे की हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून असेल. यावरून स्पष्ट होत आहे की पेन्शनग्रस्त बांधवांच्या भावनेशी प्रशासन खेळ करीत आहे हे स्पष्ट होत आहे. जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय होत नाही तोपर्यंत जुनी पेन्शनचे स्वप्न सध्या तरी पूर्ण होणार नाही असं स्पष्ट दिसत आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या खाजगी शाळातील सव्वीस हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना सरकारने मनात आणले तर जुनी पेन्शन देऊ शकते, पण सरकार मनात आणेल असं वाटत नाही. म्हणून आपण जुनी पेन्शनसाठी शासनाऐवजी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून राहणं योग्य दिसत आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आपल्या बाजूने लागू व्हावा हाच आशावाद, तोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आपण राहूया. अशाच पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.